हाय हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना आणि गुड मॉर्निंग. तर सकाळ झालेली आहे आणि चांगले आशीर्वाद मिळतात देवांचे. हे सगळं केलंच पाहिजे, कारण जर आपणच केलं तर पुढच्या पिढीला कसं कळेल, त्याच्यामुळे सगळं केलंच पाहिजे. आणि इकडे आमच्या आजोबांची समाधी आहे, म्हणजे मिस्टरांच्या आजोबांची, त्याचीसुद्धा रोज दर्शन घेतात सगळे. तर सकाळचं सगळं आवरलेलं आहे, पण जास्त नाही, नाश्ता वगैरे झाला. आणि इकडे आमच्या दारात जे आंब्याचं झाड आहे ना, त्याचे आंबे काढायचं ठरलं होतं. तर इकडे मिस्टर प्रयत्न करतायत शिडी वगैरे लावून झाडावर कसं तरी चढूया आणि आंबे काढूया म्हणून. तर चला आता पुढची मजा बघूया आपण, हे लोक आंबे काढू शकतात की नाही, मला वाटत नाही, कारण म्हणजे शिडी आहे ती कच्ची आहे, मिस्टर हेवी आहेत, त्याच्यामुळे आज आंबे निघतील असं वाटत नाही.
हे तुका मंकी होतं खाली.
बघूया निघतात की नाही निघतात ते. बाजूला बाबू. तर आजचा आमचा हा कोकणातला पहिला दिवस बघण्यासाठी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा.
थोडी तिकडे.
वरती चढायला पण होतो.
हा त्या जॉईंटच्या इथे लाव ना.
आंबा आता मी आंबा.
हम्म, आता बरोबर झाले, नाही तर मध्येच पोट मोडायची. बंद कर.
कुठे या बांधलेला पण तो पण आहे.
आता इकडे ना झाडाच्या थोडा फांद्या आम्ही कट करतोय, कारण ते ना वरून जी इलेक्ट्रिसिटीची वायर गेलेली आहे ना एम एस सी बीची आपली, त्याला टच होत आहे आणि मग त्याच्याने करंट लागू शकतो आपण चढल्यानंतर आपल्याला, कारण टच आहे म्हणून. म्हणून जरा तीन चार फांद्या आम्ही कट करतोय, जेणेकरून करंट लागणार नाही सेफ्टीसाठी. आता उलटी तोड अशी की इकडे पडली पाहिजे, इकडे पडली पाहिजे अशी तोड.
उलटी या साईडला तोडायला लागती, या साईडला जास्त पण वरती जाऊ नको. हा तिकडे तो त्या साईडला ढकल,
हा म्हणजे इकडे ह्या साईडला अंगणात डायरेक्ट पडली पाहिजे अशी तोड. भाऊ बाजूला डोक्यात पडेल उगाच,
त्या साईडला पडली पाहिजे अशी जोर.
हळू हा घट्ट पकडून ठेव.
तिकडे जाय. हा हेच तोड नाही, हे शेंडे तोड या साईडचे पहिले हाताला लागते.
हा
हा
हळूहळू
दाब इकडे.
हातावर नाही.
असं पकडून ठेवा आणि घेत घट्ट.
हा,
ही लागते वरती.
हा, ही हाताची पण लागते असं.
हा बस झालं ना?
आता झालं परफेक्ट.
ती वरती एक आहे ती आहे ती बारकी आहे.
ती वरती गेल्यावर वरती तोड.
ती वरती गेल्यावरती वरती तोड.
तर खूप प्रयत्न केल्यानंतर मिस्टर आता झाडावरती चढलेले आहेत आणि आंबे काढत आहेत.
मोडीवर बसलो.
तर बघूया आता आपण किती आंबे निघतात ते. खूप मस्त वाटतंय. अंगणामध्येच आंब्याचं झाड आहे आणि त्याला खूप सारे आंबे आलेले आहेत. आता आंबे पिकायला लागलेले आहेत. हा जरा आंबा आहे ना उशिरा पिकतो असं पप्पा सांगत होते, त्याच्यामुळे आता या सीझनला आम्हाला हा आंबा मिळालेला आहे. आंबा पिकतो आता, त्याच्यामुळे सारखे दिवसातून पाच सहा पाच सहा आंबे पडतात आणि मुलंही ना धावत धावत जाऊन घेऊन येतात. मुलं खूप एन्जॉय करतायत, खूप मज्जा येते त्यांना की दरवाजामध्येच आंबे पडतात आणि धावत जाऊन घेऊन येतात लगेच. असं बिट्टू तर लक्ष ठेवून राहतो, आवाज आला की लगेच बिट्टू धावत जातो, अरे आंबा पडला आंबा पडला म्हणून. खूप मस्त वाटतंय खरंच. मी म्हणजे पहिल्यांदा अनुभवलं हे सगळं, छान वाटतंय. मुलं पण खूपच एन्जॉय करतायत. मुलांना ही उन्हाळ्याची सुट्टी खूप आवडलेली आहे, कारण गावी मे महिन्यामध्ये मस्त मजा केली मुलांनी यावेळेस. खूप आंबे खाल्ले आम्ही खूप.
ही पण धरली असती तोडली नसती तर.
उंच आहे ना पण खूप. तर बाहेर आंबे काढण्याचं काम चालूच आहे, तोपर्यंत आमची स्वयंपाकाची तयारी सुरू झालेली आहे. तर काल आम्ही ना कच्च्या आंब्याची भाजी बनवली होती, तर सॉरी कच्च्या फणसाची भाजी बनवली होती. आता आज आम्ही पिकलेल्या फणसाचे वडे बनवणार आहोत. तर हा बरका फणस आहे. कालचा जो होता तो कापा फणस होता. फणसाच्या दोन जाती असतात, एक कापा आणि एक बरका. जो कापा असतो ना तो खाऊ शकतो आपण पटकन, पण जो बरका असतो ना खूप बिळबिळीत असतो, तो असं घशामध्ये अडकतो, खाता येत नाही, गिळताना असं उलटी उलटीसारखं होतं. तर त्याचे असे छान छान पदार्थ बनतात. तर आज आम्ही बन बनवणार आहोत फणसाचे वडे. उद्या आपण बघू उरणारच आहे, कारण खूप मोठा फणस आहे. अर्ध्याचे आज बनवतो, अर्ध्याचे उद्या काहीतरी बनवू. तर आई इकडे ना फणस फोडून घेतलेला आहे आणि गरांमधल्या बिया काढत आहेत. बघा असा मस्त मोठा फणस होता, तो असा कट करून घेतलेला आहे, अर्धा अर्धा ठेवला आहे तिकडेच, आणि त्याचे गरांमधल्या बिया काढून घेतलेल्या आहेत. आता आता बिया काढून झालेल्या आहेत. तर आता आपण बघूया पुढे. आता हे मिक्सरला लावायचं, जे बिया काढून घेतलेले गरे आहेत ना ते सगळे मिक्सरला लावायचे.
तर ते जे मिक्सर लावण्याचं काम आहे ते दीप्ती करत आहे आणि मी इकडे तोपर्यंत भाकरी करत आहे चुलीवरती, कारण आमच्या पप्पांना तळलेल्या जास्त वस्तू चालत नाहीत, कारण त्यांना हार्टचा प्रॉब्लेम आहे म्हणून. तर मी इकडे आता भाकरी करते चुलीवरती छान. तर हे असं फणसाच्या गऱ्यांचा पल्प काढून घ्यायचा, म्हणजे असं आमरससारखा रस पूर्ण बनवून घ्यायचा. सगळं मिक्सरला लावून एकदम स्मूथ पेस्ट करून घ्यायची आणि मग त्याच्यामध्ये तांदळाचं पीठ मिक्स करायचं आणि त्याचं पीठ मळून घ्यायचं. त्याच्यामध्ये बाकी काहीच घालायचं नाही, जरासं मीठ आणि तांदळाचं पीठ आणि फणसाच्या गऱ्यांचा रस, या तीन गोष्टींनीच हे वडे बनतात. बाकी काहीच घालायचं नाही, पाणीसुद्धा घालायचं नाही बिलकुल. खूप सुंदर होतात हे वडे. बघा इकडे दीप्ती आता पीठ मळत आहे. तर तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये फणसाच्या गऱ्यांचा रस घालत आहे आणि जरासं मीठ, बस. पाणी बिलकुल घालायचं नाही, नाही त्याची त्याची चव पूर्ण बिघडून जाते, फणसाची चव त्याला येत नाही, म्हणून पाणी नाही घालायचं. आता हे पीठ मळायचं असं छान व्यवस्थित स्मूथ पीठ मळून घ्यायचं मस्तपैकी. आणि ते पीठ आहे ना अर्धा तास आपण मुरायला ठेवायचं आहे. आता अर्धा तासानंतर आपण त्याचे वडे बनवायचे आहेत, लगेच नाही बनवायचे, म्हणजे वडे छान फुलतात, नाही तर मग फुलत नाही. हे बघा एवढं असं पीठ घट्ट मळून घ्यायचं, जास्त पातळ नाही करायचं. तर चला आता आपलं पीठ मळून झालेलं आहे. तर आता अर्धा तास झालेला आहे. दीप्ती आणि मी वडे करायला बसलेलो आहे चुलीजवळ. मी तिला गोळे करून दिले पिठाचे, ती थापून देते वडे आणि मी आता तळणार आहे. तर बघा असं छान व्यवस्थित हलक्या हाताने प्लास्टिकच्या पिशवीवरती आपल्याला वडा थापायचा आहे. प्लास्टिकची पिशवी नसेल तर एखादा रुमाल सुती घेतला तरी चालेल, म्हणजे कॉटनचा कपडा घेतला तरी चालेल. त्याच्यावरती असं पाणी लावून छान थापून घ्यायचं वडा. प्लास्टिकची पिशवी असेल तर तुम्ही तेल पण लावू शकता, पण सुती कपडा असेल तर पाणीच घ्यायचं, तेल नाही घ्यायचं. तर असा छान गोल गरगरीत वडा थापून घ्यायचा आणि कढईमध्ये घालायचा. तर बघा चुलीवरती मी भिडाची कढई ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये मी वडे तळत आहे. खूप मस्त टम्म फुगलेत वडे, छान झालेत एकदम. पीठ छान मुरलं होतं त्याच्यामुळे. तर आमचे वडे ना टेस्टला सुद्धा खूप छान झाले होते, खूप आवडले सगळ्यांना. बिट्टूला तर खूपच आवडले. बिट्टू दिवसभर एक एक करून खात होता आहे ना बिट्टू, खूप आवडले ना, खूप मस्त होते ना. तर तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा. साखर गूळ न घालता एकदम गोड टेस्ट येते आणि तेलकट सुद्धा होत नाही, खूप सुंदर होतात. तर नक्की ट्राय करा.
आजचा मेनू फणसाचे वडे. हट.
नाही नाही, अनिकेत फेमस आहे.
आणि काय फेमस आहे हो.
तर आता वडे करून झालेले आहेत आणि ताटं करायला घेतलेली आहेत. तर काय आहे आजच्या जेवणामध्ये, तर सुंदर असे मस्त हापूस आंबे कापलेले आहेत, फणसाचे वडे आणि इकडे काळ्या वाटाण्याची उसळ बनवलेली आहे, डाळ भात आणि रात्रीचे उरलेले मोदक सुद्धा वाढलेले आहेत. खूप मस्त आजचा मेनू होता, सगळ्यांनी मस्त असा ताव मारलेला आहे. खूप छान झालं जेवण, सगळ्यांना आजचा स्वयंपाक खूपच आवडला होता. बिट्टू तर खूपच जेवला मस्तपैकी. तर इकडे ना दुपारी बघा आमच्या अंगणामध्ये ना समोरच पलीकडे एक आंब्याचं झाड आहे, तर त्याचे आंबे खाण्यासाठी इकडे माकड आले होते. तर मी जरा शूट केलं, म्हटलं तुम्हाला दाखवूया. बिट्टू काय करते रे?
काय नाही, मॅजिक करतोय ह्या पानाने.
मॅजिक थोडं अजून घे मग, एवढूच घे इथून अजून, एवढूच घेतो. इकडे पुढे ये, चल बस झालं, चल हे पुढे करून दाखव.
जोरात कर, जोरात, जोर जोरात करायचं. असं दोन्ही हातांच्या मध्ये घे त्याला आणि कर. हा तसं जोर जोरात करत राहा.
हे बघ काय.
कसं रेड होतं ना. अजून कर बा, अजून छान मग कलर येईल.
हे बघ.
अजून कर बाळा, कमीच आहे अजून. जोरात करायचं म्हणून जोरात.
थांब, कुठे गेलं?
दुसरं घे.
काय होते?
काय नाही होत. पपडीला आवाज दे.
ए पपडी,
मारे सर.
ओय
पपडी आवाज
ए पपडी, ओय, हे बघ मॅजिक.
दे. ते हात दाखवते, कशाला दाखवते? कसे रेड झाले ना.
हा.
कुठे गेलेली बाय? कुठे गेलेली? काय खाणार? कांदे पोहे.
एक क्वार्टर आणि दोन चटण्याच्या.
कांदे पोहे सध्या भेटू शकतो, दुसरं काय भेटत नाही. दीप्ती तू काय बनवते बाय?
नाही बोलतात ना आज उद्या.
काहीच नाही बनवते. काय रुक्माई उभी आहे विठ्ठलाला बघ. विठ्ठल अजून त्याचे साठवून तिसरीकडे बघतो.
साईडने तरी मारलेलं असतं पाणी
हे निरीक्षण चालू आहे.
या साईडच्या साईडच्या काढायला काय आहे?
संध्याकाळ झाली आहे. किती वाजले? पाच वाजलेत. इकडे सगळे घराजवळ काम करतायत कामगार. आई, पप्पा, अनिकेत, अक्षयभाऊ सगळे लक्ष देत आहेत काय चाललंय काय नाही. मस्त वातावरण झालं ना. पक्ष्यांचा आवाज बघता, वा मस्त आवाज आहे ना पक्ष्यांचा, चू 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 चू. ही आमची गाडी, इकडे आमचं जुनं घर, इकडे आमचं नवीन घर. पावसाचं वातावरण पण झालेलं आहे बघा, ढग आलेत. जरा बाहेर आली आहे, थोडंसं चालूया म्हटलं, असंच निवांत वेळ होता थोडासा. काम आहे तसं एडिटिंगचं, गावी आलं की एडिटिंगला वेळच मिळत नाही, पण त्यातून थोडासा काढून कसं तरी करूया. एखाद दुसरा व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करेन, घरी गेल्यावर बाकीचं टाकेन. असं जंगल आहे आमच्या घराच्या जवळच. खूप आंब्यांची झाड आहेत, खूप म्हणजे खूप, खाल तेवढं कमी एवढी आहेत. आंबेच आंबे दिसतात आंबे.
चल जरा मी उडी मारतो.
काय करते ग तू? काय करते?
हात धुतोय.
कशाला?
असं
काय लागलंय हातांना?
नाही नाही असं धुतोय.
मग असंच धुते तू. आपस बघू, तुला येतं का? तुला तसं करता येतं?
येतं.
बघू तू कर दादा, मग हात धुवेल. अरे येतं रे बेबाला. अगं तसं सोडायचं नाही, लागेल तसं नाही करायचं, हातानेच करायचं. येतं येतं बेबाला पण येतं. हे बघ पाणी आलं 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 आलं. येतं येतं माझ्या बेबाला पण येतं. येतं बघ पाणी येतंय. Good girl, good girl. बस आता बस. इकडे आमची सोनी आहे ना, मुलांना करवंदाच्या पानांची पिपेरी बनवून दाखवते, वाजून पण दाखवते.
मोठं
मुलं पण खूप एन्जॉय करतात. इकडे तोंड करून बनव काय ते.
बघा.
मग काय तिकडे बघतेस?
पण
नाही नाही कच्ची आहे, ते पण खाली पडले.
कच्चीच आहेत अजून.
अर्धे पिक्चर
ते पण नाही वाजणार, जून झाले.
पिपेरी वाजवते बघ.
जत्रेला आलोय.
हिला येते का? हिला येते.
आता तिथे करवंदाचे झाड आहेत.
पण करवंद कच्ची आहेत ना,
नाही पिके
ते उंच कोण काढेल?
उंच नाही, अर्धे खाली पण आहेत.
जा काढ मग एवढी.
माझ्यासोबत चल.
मी नाही बाबा. इथे बघ
खरंच आहे, तिथे खाली पण आहेत पिके.
दिसतात ही काय? हे काय इथं आहेत, पिकलेत.
पिकले.
हम्म.
मम्मी काढशील
करवंद आहेत ते.
करवंदी
आवळे नाहीत ते.
हम्म.
हॅलो, कुठे गेली? तिकडे नको जाऊ.
थांब, ठीक आहे, पहिले धुवायला लागेल ना.
हाय. बापरे,
अरे काय काय मोठा जंगली बनवलं ते. हे बघू अनु मागे कर ना तिला, अनु मागे कर ना.
नको ना, काढू नको ना.
ती काय ऐकणार आहे? हा हा बघ आलं ना माझ्या लेकाने मोठं पान. गुड बॉय आहे तसा तो.
वाट लावून आलो.
अर्धा फाटला हा.
असू दे, झाडावर कमी होती ना पानांची, पानच नाहीत.
हाय खाली.
मग तुला काही एकच आणायचं तो फाटकं.
अगं मग केवढं मजबूत आहे ते.
हे बघ सोनी, लागेल ना थोबाडाला जो.
लागू दे, थोबाड फुटून जाऊ दे.
ते पप्पा काय बनवते बघ करवंद घेण्यासाठी.
त्या पाण्यात ना छोट.
आई कुठे गेल्या? आई कुठे गेल्या?
असेल तिथे.
बघ रे, बघ आई कुठे गेली बघ बाबू.
अरे पुढे ते झाड आहे काळं काळं.
तुला ती आई गेली तिकडे रानात बघ.
कुठे राहणार?
ती बघ काढे.
वरती आहेत हो तिथे.
किंवा छेक लागलाय इथूनच जंगल जातो.
सेल्फी कर.
डुकटू हे बघ, ते कालू मामाने सगळ्यांचं काढून खाल्लं.
हे बी भिकाऱ्याचा पोर, हे भिकाऱ्याचा पोर.
किती जमा केले बघू बाबांनी किती आणले.
भरपूर.
हो भरपूर काढले रे.
हम्म.
थांब ना, असं कर ना बाळा.
हे घे. ए हॅलो तर अर्धे कच्चे.
ते अजून वरती कापू.
कटिंग चालू आहे. इकडे बघा, आमच्या किया बीबीची कटिंग चालू आहे. सलूनमध्ये घेऊन गेलेले, पण आज सोमवार असल्यामुळे सलून बंद आहेत. मग आता घरच्या घरीच कटिंग करायचं ठरलं. तर तिची मम्मी छान तिची कटिंग करत आहे. मी तुम्हाला पूर्ण कटिंग करून झाल्यावर पण दाखवते कसा लुक आलाय आमच्या बेबीचा. बघा मस्त अंधार पडलेला आहे. साडेसात वाजलेत पण छान अंधार पडलाय. कसं एकदम काळोख झालाय पूर्ण. आमच्या घराच्या आजूबाजूचं दृश्य बघा, मस्त वाटतंय एकदम.
हे माझ्या मम्माने केलं हेअरकट.
मम्मानी हा, आणि फ्री मध्ये केलाय.
जुने केलंय.
कोणी केला हेअरकट?
नाही, जुने मध्ये केलं हेअरकट.
अगं पण कोणी केला?
मी मी माझ्या मम्माने केलंय.
मम्मानी केलाय फ्री मध्ये. तर तुम्हाला आमचा आजचा कोकणातला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा.